नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंगळवारी सोलापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी साडेबारा वाजता वचनपूर्ती सोहळा होणार आहे. कॅबिनेटची बैठक दुपारी चार नंतर होणार असल्याने मंत्रालयातील विश्वसनीय सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले. दरम्यान मागील आठवड्यात मंत्रिमंडळात सलग दोन दिवस बैठका पार पडल्या असून आता आज पुन्हा कॅबिनेट बोलवण्यात आली आहे. या बैठकीत मंत्रालयातील विविध विभागामध्ये सोमवारी दिवसभर कनिष्ठ वरिष्ठ अधिकारी असून या कॅबिनेटमध्ये शंभरहून अधिक विषय ठेवले जाणार आहेत. त्यानंतर बघा, दरम्यान कॅबिनेटमध्ये आणखी कोणत्या योजनेची घोषणा होणार, कोणत्या घटकासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले जातील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तेरा ऑक्टोबरला आचारसंहिता जाहीर झाल्यास बरोबर दिवाळीनंतर मतदान होईल आणि सव्वीस नोव्हेंबर न नंतर सरकार सत्तेत येऊ शकेल, असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर सध्या मंत्रालयातील हालचाली गतिमान झाल्याचे चित्र आहे.